कोल्हापूरच्या नांदणी गावच्या मठातली महादेवी हत्तीण वनतारा पुनर्वसन केंद्रात पाठवली गेली आणि कोल्हापुरात एक संघर्ष उभा राहिला महादेवीला परत आणण्याचा. लोकांचा विरोध झाला, जिओच्या सिम कार्ड्सवर बहिष्कार टाकला गेला, मूक मोर्चे, राजकीय नेत्यांचे पुढाकार, आंदोलनं, भाषणं सगळं काही झालं. पण महादेवी न्यायालयाच्या आदेशानंतर आणि सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून वनताराकडे गेली होती. त्यामुळं वनतारातून महादेवी परत येईल ही आशा धुसर वाटत होती. एकीकडं वनताराकडून ते महादेवीची काळजी घेत आहेत, कोर्टाच्या आदेशांचं पालन करतायत अशी भूमिका समोर येत होती. पण दुसरीकडं महादेवीला परत आणण्यासाठी लोकांचा दबाव वाढत होता. हे सगळं बघता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकार या प्रकरणात लक्ष घालून महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न करेल, कोर्टात याचिका दाखल करेल असे संकेत दिले होते. याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता ज्या चर्चा होत आहेत त्यानुसार सरकार महादेवीसाठी कोर्टात पक्षकार म्हणून उभा राहील, महादेवीला परत आणण्याच्या बाजूनं युक्तिवाद करेल अशी माहिती समोर येते. वनतारातील अधिकाऱ्यांसोबतही मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. त्यानंतर महादेवीला परत आणण्यासाठी वनताराच मदत करणार असंही बोललं जात आहे. सरकारकडून महादेवीला परत आणण्यासाठी कोणती पावलं उचलली जात आहेत, वनताराच्या मदतीनं महादेवी कशी परत येऊ शकते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आधी नेमक्या घडामोडी काय घडल्या ते समजून घेऊ. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी लोकांचा रोष वाढत होता. यावर सरकारची भूमिका काय याकडं सगळ्यांचंच लक्ष होतं. अशा तीन ऑगस्टला अमरावतीमध्ये माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका मांडली होती. या प्रकरणात उच्च न्यायालयात काही तक्रारी दाखल झाल्या होत्या. या संदर्भातल्या याचिकेवर हायकोर्टानं निकाल दिला. हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं गेलं, पण सुप्रीम कोर्टानंही उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आणि हत्तीणीला वनतारामध्ये पाठवण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे या सगळ्यात सरकारची थेट कुठलीही भूमिका नव्हती. पण याबाबत समाजात राग आहे, भाविकांच्या भावना दुखावल्यात आणि त्यांना महादेवी जैन मठातच हवी आहे. त्यामुळं याबाबत लोकप्रतिनिधींशी चर्चा करून महादेवीला परत आणण्यासाठी कायदेशीर मार्ग काय असतील त्याचा विचार केला जाईल असं फडणवीसांनी सांगितलं होतं. तसंच यासाठी मंगळवारी पाच ऑगस्टला मंत्रिमंडळाची बैठकही आयोजित केली गेली. या उच्चस्तरीय बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार, वनमंत्री गणेश नाईक, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह इतर काही मंत्री, नांदणी मठाचे प्रतिनिधी तसंच लोकप्रतिनिधी उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकांच्या भावना लक्षात घेता नांदणी मठानं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, राज्य सरकार सुद्धा स्वतंत्र पुनर्विचार याचिका दाखल करून सर्वोच्च न्यायालयात हत्तीणीला परत देण्यासंदर्भात भूमिका मांडेल. या प्रकरणात सरकार सुद्धा एक पक्षकार असेल जो महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या बाजूनं युक्तिवाद करेल असं फडणवीसांनी सांगितलं. या प्रकरणात राज्य सरकार पूर्णपणे मठाच्या पाठीशी असल्याचंही देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं. तसंच महादेवीची काळजी घेण्यासाठी सरकार आवश्यक ती सगळी मदत करेल. शिवाय यासाठी डॉक्टरांचं एक पथक तयार केलं जाईल.
आवश्यकता वाटल्यास रेस्क्यू सेंटरसारखी व्यवस्थाही करण्यात येईल. तिथं असणाऱ्या सुविधा महादेवीला नांदणीमध्ये मिळतील याची काळजी घेतली जाईल असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलं. मठातील अधिकाऱ्यांकडून सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनावर विश्वास असल्याचं सांगितलं. थोडक्यात सांगायचं तर या प्रकरणात आधी दोन पक्षकार होते, पेटा आणि नांदणीचा जैन मठ. पेटाने महादेवीच्या आरोग्याबाबत काळजी व्यक्त केली होती आणि त्याबाबत उच्च न्यायालयात तक्रार दाखल केली होती. महादेवीला असणारे आजार आणि तिची तब्येत बघता तिला विशेष काळजीची गरज आहे आणि त्यासाठी तिला एखाद्या अभयारण्य किंवा ॲनिमल रेस्क्यू सेंटरमध्ये ठेवण्यात यावं, जेणेकरून तिथे तिची काळजी घेतली जाईल अशी पेटाची भूमिका होती. पण आता सरकार एक पक्षकार म्हणून मठाच्या बाजूने ओरडणार आहे. त्यामुळं आता सरकारनं घेतलेली भूमिका बघता पेटाचे सुविधांबाबत असणारे आक्षेप दूर करण्यासाठी सरकार प्रयत्न करणार असल्याचं स्पष्ट आहे. त्यामुळं पेटाचे आक्षेप दूर झाले, महादेवीला वनतारात नेण्याचं कारणच खोडून काढता आलं तर महादेवीला परत आणण्याचा मार्ग सोपा होऊ शकतो. कारण सरकार नांदणीमध्ये हत्तीणीची काळजी घेण्यासाठी सुविधा उभ्या करायला तयार असल्याचं दिसून येत आहे. आता ही झाली सरकारची भूमिका. पण सरकारच्या भूमिकेनंतर एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे सरकार या सगळ्या सुविधा एका हत्तीणीसाठी कशा निर्माण करणार? तर इथेच वनताराची भूमिका महत्त्वाची असेल असं सांगण्यात येत आहे. महादेवी वनतारामध्ये गेली तेव्हा लोकांच्या डोळ्यात पाणी होतं, सोबत मनात हत्तीणीला घेऊन जाणाऱ्या वनताराविषयी खूप राग सुद्धा होता. तर वनताराकडून वारंवार हा कोर्टाचा निर्णय आणि ते केवळ कोर्टाच्या आदेशांचं पालन करतायत अशी भूमिका मांडण्यात आली. तरीही लोकांचा राग कमी झाला नाही. पण आता सरकारनं पुढाकार घेतल्यावर महादेवीला परत आणण्यासाठी Vantara सुद्धा जनतेसोबत आहे अशी भूमिका वनतारानं घेतली आहे. मंगळवारी उच्चस्तरीय बैठक झाल्यावर सहा ऑगस्टला फडणवीसांची वनताराचे सीईओ विहान कर्णी यांच्यासोबत सुद्धा बैठक झाली. एक्स हँडलवर पोस्ट करत फडणवीसांनी या बैठकीची माहिती दिली. या पोस्टमध्ये फडणवीसांनी वनताराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा झाल्याचं सांगितलं. महादेवीला पुन्हा सुखरूप नांदणी मठाकडे परत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं जी याचिका दाखल करायचं ठरवलंय त्यात सहभागी होण्याचा निर्णय वनतारानं घेतला असल्याचंही फडणवीसांनी सांगितलं. या चर्चेदरम्यान वनतारानं आम्ही फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं आणि महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाजवळ वन विभागानं निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यासाठी राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारी सुद्धा वनतारानं दाखवली आहे. विविध समाजांच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मानच करतो असंही वनतारानं सांगितल्याची माहिती फडणवीसांनी एक्स पोस्टमधून दिली आहे. फडणवीसांच्या या पोस्टनंतर वनतारानं सुद्धा एक प्रसिद्धीपत्रक काढून त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. यात महादेवीसाठी Vantara नेमकी कशी मदत करणार आहे त्याबद्दलही सांगण्यात आलंय. त्यानुसार न्यायालय आणि मठानं परवानगी दिल्यास मठ आणि सरकारशी समन्वय साधून महादेवीसाठी नांदणी परिसरातच पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव वनताराकडून मांडण्यात आलाय. उच्चाधिकार समितीतील तज्ज्ञांशी सल्लामसलत करून ही सुविधा विकसित केली जाईल.
हे केंद्र ॲनिमल वेलफेअरच्या गाईडलाईन्सनुसार उभारलं जाईल. तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर हत्तीच्या देखभालीसाठी असलेल्या सगळ्यात उत्तम सुविधा पुरवल्या जातील असंही वनतारानं सांगितलंय. या केंद्रात काय सुविधा असतील याबद्दलही वनतारानं माहिती दिली आहे. सांधे आणि स्नायूंवर उपचारांसाठी हायड्रोथेरपी तलाव, पोहणं आणि नैसर्गिक हालचालींसाठी एक वेगळी वॉटर बॉडी, शारीरिक पुनर्वसनासाठी लेझर थेरपी आणि ट्रीटमेंट रूम, साखळ्यांशिवाय राहण्यासाठी हिरवीगार मोकळी जागा, ऑन साईट पशुवैद्यकीय दवाखाना, विश्रांतीसाठी रबराइज्ड फ्लोअरिंग प्लॅटफॉर्म असेल. तसंच महादेवीच्या पायांना असलेला त्रास आणि संधिवातामुळे येणारा ताण कमी करण्यासाठी आडवे होऊन झोपण्यासाठी खास काळजी घेऊन तयार केलेले मऊ वाळूचे ढिगारे सुद्धा असतील असं वनतारानं आपल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. आता महादेवी हत्तीणीला नेण्यावरून वनताराबाबत संशय निर्माण केला जात होता. तसंच वनतारानं न्यायालयाच्या आदेशाकडे बोट दाखवत स्वतःला सेफ करून घेतल्याचे आरोपही करण्यात आले. ज्यावेळी सगळ्यात आधी वनताराचे सीईओ विहान कर्णिक हे कोल्हापुरात आले होते तेव्हा त्यांनी जैन मठाच्या मठाधिपतींसोबत चर्चा केली. त्यावेळीही त्यांनी महादेवीला परत करण्यासाठी सगळी मदत करू, वनताराकडून महादेवीसाठी कोल्हापुरातच एखादं युनिट सुरू केलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. पण हा फक्त वेळ मारून नेण्याचा प्रकार असल्याची टीकाही वनतारावर झाली होती. पण आता वनतारानं काढलेल्या प्रसिद्धीपत्रकात महादेवीसाठी नक्की काय काय केलं जाईल याची अधिकृत माहिती देण्यात आल्यामुळं वनतारा महादेवीसाठी स्वतःहून प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. आता या पुनर्वसन केंद्राची जागा मठ आणि सरकारशी चर्चा करून ठरेल. न्यायालयाकडून आवश्यक सूचना मिळताच हे केंद्र प्रत्यक्षात उभं करण्यासाठी वनताराची टीम तयार आहे असं वनताराच्या प्रसिद्धीपत्रकात सांगण्यात आलंय. वनतारानं या प्रकरणात घेतलेली भूमिका महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आता सरकार आणि मठ महादेवीला वनतारामध्ये पाठवण्याच्या आदेशावर पुनर्विचार करण्यासाठी याचिका दाखल करेल. दरम्यान वनतारानं नांदणीमध्ये महादेवीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्याची तयारी सुद्धा दर्शवली आहे. त्यामुळं सरकार आणि मठ कायदेशीर मार्गानं लढत असताना वनतारानं पुनर्वसन केंद्र उभारण्याची घेतलेली भूमिका सरकार आणि मठाच्या पक्षाला ताकद देणारी ठरू शकते. हत्तीणीचं आरोग्य हाच कोर्टाच्या निकालातील महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळं महादेवीच्या आरोग्याबाबत स्वतः वनतारा जबाबदारी घेणार असेल तर कोर्टात सरकार आणि मठाची बाजू जास्त स्ट्रॉंग होऊ शकते आणि यामुळं महादेवी पुन्हा नांदणीत येण्याचा कायदेशीर मार्ग सुद्धा मोकळा होऊ शकतो असं आता म्हटलं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? वनताराच्या मदतीनं महादेवीला नांदणीत परत आणणं शक्य आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.